नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
संभाजी ब्रिगेडच्या परिषदेत शरद पवार यांच्या उपस्थितीत ज्ञानेश महाराज यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल केलेल्या विवादास्पद विधानांनंतर बीजेपी आक्रमक झाली आहे. या विधानांमुळे भाजपाने विरोध सुरू केला असून त्यात आता ती मोठ्या प्रमाणावर सहभागी झाली आहे. स्पिरिच्युअल अलायन्सचे प्रमुख तुषार भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज नाशिकमध्ये जोरदार विरोध प्रदर्शन करण्यात आले. या प्रदर्शनात शरद पवार यांच्यावर जोरदार नारे लगावण्यात आले. तुषार भोसले यांनी यावेळी पवार यांच्यावर टीका करताना म्हटले की, ज्ञानेश महाराज यांचे विधान महाराष्ट्रासाठी दहशतवादी संघटनाइतकेच धोकादायक आहे. त्यांनी राज्य सरकारला या प्रकरणात कडक कारवाई करण्याची आणि संबंधित व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
काय नेमकी मागणी आहे?
असं आहे की या महाराष्ट्रात जो जो व्यक्ती शरद पवारांचा आहे तो प्रत्येक व्यक्ती हिंदू धर्माचा आणि प्रभू श्रीरामांचा अपमान करतो. ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रभू श्रीरामांचा आणि हिंदू धर्माचा अपमान झालेला आहे तो प्रत्येक व्यक्ती शरद पवारांचाच माणूस आहे, आमचा दावा आहे. कारण याआधी पण शरद पवारांनी राम मंदिराला विरोध केला, जितेंद्र आव्हाडनी सुद्धा रामरायांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, आता हा महाराव नावाचा प्राणी बरळतोय. या सगळ्यांची लिंक कुठे ना कुठे शरद पवारांशी आहे. ज्याप्रमाणे आतंकवादाला पाकिस्तान पोचतो त्याचप्रमाणे महाराष्ट्रात हिंदू विरोधी विचारांना आणि व्यक्तींना पोचण्याचं काम शरद पवार करतात. आणि म्हणून भारताला जितका धोका P F I, I S I S सारख्या दहशतवादी संघटनांकडनं आहे, तितकाच हिंदू धर्माला आणि हिंदू विचाराला धोका शरद पवारांकडनं आहे. म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आजचं आंदोलन राज्यभर होत आहे. असं आहे की आजच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर शरद पवारांना एक्सपोज करण्याचं हे आंदोलन आहे. आणि या राज्य सरकारने ज्ञानेश्वर महाराव जो कोणी आहे व्यक्ती त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवलेला आहे आणि सरकार त्याच्यावर कठोर कारवाई करेल असा आमचा पूर्ण विश्वास आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.